हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे पाहू शकता 2 बटाटे घेतले आहेत. तर तुमच्याकडे 2 बटाटे असतील तर ही रेसिपी एकदा नक्कीच पहा. तर बघा, बटाट्याची आपल्याला पिलरच्या साहाय्याने साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल काढते तोपर्यंत जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, इथे मी दोन्हीसुद्धा बटाट्यांची साल काढून घेते. रेसिपी खूप झटपट होणारी आहे, खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 3 ते 4 मिनिटांमध्येच ही रेसिपी होते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, इथे मी दोन्हीसुद्धा बटाट्यांची साल काढून घेतली आहे. तर बघा, बटाट्यांची साल काढून हे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे हे बटाटा या पद्धतीने कट करायचा आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा बटाटा कट करून घ्यायचा आहे. खूप जास्त जाड देखील कट करायचा नाहीये आणि खूप जास्त पातळ देखील कट करायचा नाहीये. तर बघा, इथे मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने आपल्याला हा बटाटा कट करायचा आहे. तर बघा, इथे आपण बटाट्याची भजी करत नाहीये. तर बघा, इथे मी संपूर्ण बटाटा कट करून घेते. तर इथे संपूर्ण बटाटा मी या पद्धतीने कट करून घेतला आहे. आता याला आपण एका पाण्यामध्ये घालून घेऊया आणि एक 2 ते 3 पाण्याने हे छान असे धुवून घेऊया. तर इथे पाहू शकता, मी 2 ते 3 पाण्याने ह्या बटाट्याच्या कात्र्या छान अशा धुवून घेतल्या आहेत. आता इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे. बघा, मोहरी तडतडली की यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहे आणि जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला काही कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. तर बघा, कढीपत्ता ह्या रेसिपीसाठी आवर्जून घाला. जो कढीपत्त्याचा सुवास असतो ना, ह्या रेसिपीमध्ये खूप छान उतरला जातो. त्यानंतर बघा, यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे फोडणीला.
त्यानंतर जे बटाट्याचे आपण काप करून घेतले होते कात्र्या, त्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता तेलावरती हे आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर बघा, 1 मिनिटभर मी हे कात्र्या परतून घेतल्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. तर बघा, खूप जास्त मसाले घातले नाही आहेत, अगदी घरामध्ये अवेलेबल असतात तोच मसाला यामध्ये मी घातला आहे. कांदा लसूण मसाला आणि हळद घातली आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता बघा, मसाला घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर बघा, मीठ घातल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं, नाही तर मग मीठ एका जागेवरती राहतं आणि मग खारट लागू शकतं. तर बघा, आता हे मिक्स करून झालं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर बघा, झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनटं हे बटाटे शिजून घ्यायचे आहेत ह्या कात्र्या. तर बघा, एक 3 मिनटं झाले आहेत. मी एकदा झाकण काढून एकदा हलवून घेतलं होतं. आता आपण चेक करूया आपल्या कात्र्या शिजल्या आहेत का. तर पाहू शकता, छान असे ह्या व्यवस्थित शिजल्या आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर बघा, तुम्ही ह्या बटाट्याच्या कात्र्या वरण भातासोबत तोंडी लावायला खाऊ शकता किंवा मग त्या अशासुद्धा खूप छान लागतात. त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.